राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून सतरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा सर्वत्र राबवण्यात येत आहे. या अंतर्गत खाजगी आणि सरकारी आस्थापना विविध उपक्रम आयोजित करत आहे. स्वच्छता ही सेवा अंतर्गत आज सकाळी सात वाजता नागपूर महानगरपालिकेतर्फे शहरातील सर्व दहाही झोनमध्ये भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये शहरातील बहुसंख्य नागरिकांनी सहभाग नोंदवून स्वेच्छेनं श्रमदान केलं. नागपूरच्या परकीय व्यापार महासंचालनालय म्हणजेच डीजीएफटीच्या वतीनं स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली. समाजात स्वच्छतेच्या सवयीबद्दल जागृती आणणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हा या मोहिमेचा उद्देश होता. डीजीएफटीचे सहमहासंचालक प्रवीण कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली डीजीएफटीच्या कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी स्वच्छतेच्या कामात सहभाग घेतला. भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था नागपूर इथं देखील स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस हा पंधरवडा साजरा करण्यात आला. या अंतर्गत ट्रिपल I टीच्या विद्यार्थ्यांनी जवळच्याच वारंगा गावाला भेट दिली. याशिवाय संस्थेतर्फे विविध स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, व्याख्यान, विद्यार्थी संवाद सत्र आयोजित करण्यात आलं. स्वच्छता ही सेवा आणि एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. स्वच्छता हीच सेवा अभियानात दररोज विविध विभाग आणि केंद्राच्या परिसराची स्वच्छता केली जाते आहे. यामध्ये केंद्राचे बहुउद्देशीय सभागृह, स्टेज, खुले रंगमंच, सौर पॅनल, उद्यान, लेखा विभाग, प्रशासकीय विभाग, पेन्शन विभाग, कार्यक्रम विभाग, ग्रंथालय, स्टोअर रूम, हट्स आणि केंद्रीय संकुल इत्यादींचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या कोळसा मंत्रालयाअंतर्गत नागपूरच्या सिव्हिल लाईन्स इथल्या सार्वजनिक उपक्रम असलेल्या वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड अर्थात वेकोलीद्वारे देखील स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वेकोलीच्या मुख्यालयात नुकतेच दोन हजार सातशे पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी स्वच्छता शपथ घेऊन आपल्या कार्यालयामध्ये साफसफाई केली. याच अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम ही भव्य वृक्षारोपण मोहीम देखील राबवण्यात आली. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशात एकूण सात हजार आठशे रोपं लावण्यात आली असून त्यांचं वितरणही करण्यात आलंय. सार्वजनिक ठिकाणांच्या स्वच्छतेचंही लक्ष या अंतर्गत ठेवण्यात आलं होतं. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत सहाशे पन्नास स्वच्छता कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट, टी शर्ट वाटप होणार असून आतापर्यंत एकशे वीस सेफ्टी किट, टी शर्ट इत्यादी पुरवण्यात आले आहे. याशिवाय विविध शाळा आणि संस्थांमध्ये स्वच्छतेसंदर्भात जागरूकता वाढवण्याच्या उद्देशानं या विषयावर निबंध, प्रश्नमंजुषा, घोषवाक्य, चित्रकला, पोस्टर मेकिंग अशा विविध स्पर्धा घेण्यात येत आहे. स्वच्छता मित्रांसाठी आतापर्यंत नऊ आरोग्य शिबिरं वेकोलीद्वारे आयोजित करण्यात आली. या मोहिमेत वेकोलीनं विविध प्रयत्नातून एकोणीस हजारांपेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. आतापर्यंत पंधरा हजार सातशे एक्क्याऐंशी लोकांपर्यंत पोहोचण्यात वेकोलीला यश आलंय. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील भुली इथल्या ग्रामस्वच्छता महिला मंडळानं स्वच्छतेच्या संकल्पाला पुढे नेत अयोध्येतील शरयू नदीच्या घाटावर स्वच्छता अभियान राबवलं. स्वच्छता ही सेवा या पंधरवड्यानिमित्त आयोजित या उपक्रमात एकावन्न महिलांनी सहभाग घेतला. भुलीचे ग्रामस्वच्छता महिला मंडळ हे परराज्यात जाऊन स्वच्छता राबवणारे वाशिम जिल्ह्यातील पहिलेच पथक आहे. या पथकातील एका महिला सदस्यांनी माहिती दिली की
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे आहे त्यांनी सुद्धा दोन हजार चौदामध्ये ग्रामसफाई केलेली होती. अशाच काही जे लोक थोर आपले थोर संत यांच्या यांच्या माध्यमातूनच आम्हाला ही प्रेरणा मिळालेली आहे आणि त्या प्रेरणेनेच आम्ही प्रेरित होऊन हा वसा आम्ही हातात घेतलेला आहे. एकादशीला आमच्या गावात ग्रामसफाई करतो, तसाच तो वसा आम्ही पंढरपूर तीर्थ महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे तीर्थक्षेत्र पंढरपूर, इथे सुद्धा तीन वर्ष वारी पंढरीची वारी म्हणून स्वच्छतेची वारी आम्ही केलेली आहे. त्यानंतर गुरुकुंज मोझरी अमरावती इथे सुद्धा ही ग्राम स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर महिलांनी असं ठरवलं की श्री श्री रामप्रभूची जन्मभूमी जी आहे अयोध्या, इथे सुद्धा आपण जाऊन एक ग्रामसफाई करायची आहे. त्यांच्या त्या इच्छेमुळे दर्शनाची इच्छा होती आणि म्हटलं नुसतं दर्शन नाही घ्यायचं तर शबरीने सुद्धा ग्रामसफाई केली होती, आपण सुद्धा ग्रामसफाई तिथे करायची आणि जी सेवा जी आहे, जो संकल्प आपण हाती घेतलेला आहे ते पवित्र भूमीत आपला तो संकल्प पूर्ण झाला पाहिजे.
याशिवाय विदर्भातील विविध जिल्ह्यात अनेक उपक्रमांच्या माध्यमातून स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे.